चोरी प्रकरण उघडकीस, दोन आरोपी ताब्यात. स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूरच्या पथकाने गुन्हेगार शोध मोहिमेदरम्यान रेकॉर्डवरील आरोपी अतुल उर्फ मुजूर राणा वय 26 व ऋषेश उर्फ कोबरा आत्राम वय 24 यांना ताब्यात घेतले. चौकशीत त्यांनी बल्लारपूर, रामनगर व राजुरा पोलीस ठाण्यात घरफोडी व मोटारसायकल चोरीचे एकूण चार गुन्हे केल्याची कबुली दिली. त्यांच्याकडून सोन्याचे दागिने, मोबाईल, रोख रक्कम व मोटारसायकल असा एकूण 1,93,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन व अपर अधीक्षक ईश्वर कातकडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात करण्यात आली.